नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण नाशिकमध्ये 2027 साली होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यावरून पेटलेल्या एका मोठ्या आणि खूप गुंतागुंतीच्या वादावर बोलणार आहोत.
हो, आणि हे प्रकरण वरवर दिसतं तितकं सोपं नाहीये.
अजिबात नाही. म्हणजे एका बाजूला कोट्यावधी भाविकांची श्रद्धा आहे, एक महासोहळा आहे आणि दुसऱ्या बाजूला थेट पर्यावरणाचा एक गंभीर प्रश्न उभा राहिलाय.
आणि या सगळ्यात राजकारण तर आहेच.
ते तर आहेच. या वादाच्या केंद्रस्थानी आहे साधुग्राम.
बरोबर. साधुग्राम म्हणजे कुंभमेळ्यासाठी देशभरातून जे लाखो साधू महंत येतात ना, त्यांच्यासाठी उभारलेली एक तात्पुरती वस्ती.
हो, आणि याच वस्तीच्या विस्तारासाठी तपोवन परिसरातली सुमारे 1700 झाडं तोडण्याचा प्रस्ताव आहे आणि इथूनच या संघर्षाची ठिणगी पडली आहे.
तर आज आपण या सगळ्या वादाची प्रत्येक बाजू समजून घेऊया. प्रशासन काय म्हणतंय, पर्यावरणवादी आणि नागरिक का विरोध करतायत आणि याला राजकीय वळण कसं मिळालंय.
पण कुंभमेळा झाला होता.
हां.
मग आता असं काय बदललं की त्यांना एवढी जागा आणि एवढी वृक्षतोड गरजेची वाटते आहे?
हा सगळा आकड्यांचा खेळ आहे आणि तो समजून घेणं महत्त्वाचं आहे.
अच्छा.
2015च्या कुंभमेळ्यात साधारण 2.5 लाख साधू आले होते. त्यावेळी त्यांच्यासाठी जी जागा होती ती साधारण 350 एकर होती.
350 एकर.
ठीक आहे.
हो.
आता 2027साठी प्रशासनाचा अंदाज आहे की जवळपास 10 लाख साधू येतील.
10 लाख? म्हणजे थेट चौपट वाढ.
अगदी. आणि त्यामुळे जागेची गरजही प्रचंड वाढली आहे. आता सुमारे 1152 ते 1200 एकर जागेवर साधुग्राम उभं करायची योजना आहे. म्हणजे जागा जवळपास तिप्पट चौपट मोठी लागणार आहे.
बापरे, म्हणजे जागेची गरज वाढली हे तर स्पष्ट दिसतंय. पण या जागेसाठी 1700 झाडांचा बळी देणं खरंच गरजेचं आहे का? यावर सरकार काय म्हणतंय? म्हणजे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी काही स्पष्टीकरण दिलंय का?
हो, त्यांची बाजू दोन तीन मुख्य मुद्द्यांवर आधारित आहे. पहिला मुद्दा, त्यांच्या मते ही जागा काही आजची नाहीये, तर शेकडो वर्षांपासून साधुग्रामसाठीच राखीव आहे. हा एक पारंपरिक हक्क आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि दुसरा मुद्दा?
दुसरा आणि जास्त महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ते म्हणतायत की आम्ही सगळी जुनी मोठी झाडं तोडणार नाही आहोत.
अच्छा.
फक्त जी लहान झाडं आहेत, म्हणजे जी गेल्या 5-7 वर्षात उगवली आहेत किंवा 10 वर्षांपेक्षा कमी वयाची रोपटी आहेत, फक्त त्यांनाच काढलं जाईल. जुन्या आणि मोठ्या वृक्षांना हात लावला जाणार नाही असं त्यांचं स्पष्ट आश्वासन आहे.
पण एका झाडाच्या बदल्यात नवीन झाडे लावण्याचं आश्वासनही दिलं गेलंय ना? कागदावर तर ही योजना चांगली वाटते. म्हणजे एका झाडाच्या बदल्यात 10 किंवा 15 झाडं लावली जाणार असतील तर मग अडचण काय आहे? हे तर उलट पर्यावरणासाठी चांगलंच आहे की नाही?
आणि नेमका हाच मुद्दा या वादाच्या केंद्रस्थानी आहे. सरकारने आश्वासन दिले की तोडलेल्या एका झाडाच्या बदल्यात आम्ही 10-15 झाडं लावू.
हो.
इतकंच नाही तर 15,000 खड्डे खोदण्याचं काम सुरू झालं आहे आणि हैदराबादवरून 8 ते 10 फूट उंचीची तयार झाडं आणून लावणार, जेणेकरून परिणाम लवकर दिसेल. हे सगळं ऐकायला खूपच आश्वासक वाटतं.
हो, वाटतं तर आहे.
पण इथेच अभिनेते आणि वृक्षप्रेमी सयाजी शिंदे यांच्यासारखे अभ्यासक याला बेजबाबदार विधान म्हणतात.
बेजबाबदार विधान? असं का?
त्यांचा मुद्दा खूप मूलभूत आणि शास्त्रीय आहे.
ते म्हणतात की एक लहान रोप किंवा ते 8-10 फुटांचं झाड ते कधीही 50-100 वर्ष जुन्या पूर्ण वाढलेल्या झाडाची जागा घेऊ शकत नाही.
अच्छा, म्हणजे आकारमानाचा प्रश्न नाहीये?
नाही. एका मोठ्या झाडाची स्वतःची एक परिसंस्था असते, एक इकोसिस्टम असते. त्यावर अवलंबून असलेले पक्षी, कीटक, त्याच्या मुळांमुळे जमिनीत टिकून राहिलेला ओलावा,
सावलीमुळे जमिनीचं तापमान कमी होतं.
बरोबर. आणि हवेतला कार्बन शोषून घेण्याची प्रचंड क्षमता. या सगळ्या गोष्टींची भरपाई 10-15 लहान रोपं लावल्याने होत नाही, त्याला अनेक दशकं लागतात. त्यामुळे एकाच्या बदल्यात 10 हे गणित निसर्गाच्या बाबतीत इतकं सोपं नसतं.
म्हणजे प्रशासनाचा दावा आणि जमिनीवरचं वास्तव यात खूप मोठी तफावत आहे, असं पर्यावरणवाद्यांचं म्हणणं आहे. मग नाशिकचे नागरिक काय म्हणतायत? त्यांची प्रतिक्रिया काय आहे?
त्यांची प्रतिक्रिया खूप तीव्र आहे आणि हा विरोध फक्त सोशल मीडियावर नाहीये, तर तो रस्त्यावर उतरलाय.
अच्छा, म्हणजे प्रत्यक्ष कृतीतून.
हो, नाशिक महानगरपालिकेने झाडं तोडण्याबद्दलची नोटीस लावली आणि नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते एकत्र आले. त्यांनी अक्षरशः झाडांना मिठी मारून चिपको आंदोलन केलं.
अरे वा.
आणि हा विरोध फक्त प्रतिकात्मक नाहीये. नाशिक महानगरपालिकेकडे सुरुवातीला 125 पेक्षा जास्त लेखी आक्षेप आले होते आणि आता तो आकडा 600 हरकतींच्या पुढे गेलाय.
600 पेक्षा जास्त, म्हणजे हा एक संघटित आणि व्यापक विरोध आहे असं म्हणायला हवं. या प्रकरणात आता न्यायालयही लक्ष घालत आहे असं ऐकलंय. मुंबई उच्च न्यायालयाची काय भूमिका आहे?
हो, आणि न्यायालयाची भूमिका या प्रकरणात खूपच महत्त्वाची ठरते आहे. मुंबई उच्च न्यायालयानं नाशिकच्या वृक्ष प्राधिकरणाला म्हणजे ट्री अथॉरिटीला एक अतिशय स्पष्ट इशारा दिलाय.
काय म्हटलं आहे कोर्टाने?
कोर्टाने म्हटलंय की कोणताही निर्णय घेताना 1975च्या वृक्ष कायद्याचं काटेकोरपणे पालन झालंच पाहिजे आणि सार्वजनिक हिताचा विचार सर्वोच्च स्थानी ठेवला पाहिजे.
हा 1975चा वृक्ष कायदा सामान्य माणसाला समजेल अशा भाषेत सांगायचं झालं तर काय सांगतो?
नक्कीच. हा कायदा म्हणजे प्रशासनासाठी एक प्रकारची चेकलिस्ट आहे की तुम्ही मनमानी पद्धतीनं झाडं तोडू शकत नाही. वृक्ष प्राधिकरणाला प्रत्येक झाडाची नोंद घ्यावी लागते, ते तोडण्याचं सविस्तर कारण द्यावं लागतं.
आणि लोकांकडून हरकती, सूचना मागवाव्या लागतात.
अगदी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोर्टाने हेही स्पष्ट केलंय की कोणतंही झाड तोडण्यापूर्वी त्याचं वय किती आहे आणि ते वारसा वृक्ष म्हणजे हेरिटेज ट्री आहे की नाही हे स्पष्ट करणं बंधनकारक आहे.
वारसा वृक्ष, याचा काय परिणाम होतो?
वारसा वृक्ष म्हणजे साधारणपणे 50 वर्षांपेक्षा जास्त वय असलेलं झाड ज्याला विशेष महत्त्व आहे, मग ते पर्यावरणीय असो, ऐतिहासिक किंवा सांस्कृतिक. एकदा का एखादं झाड वारसावृक्ष म्हणून घोषित झालं की त्याला तोडण्याची प्रक्रिया खूपच किचकट आणि जवळजवळ अशक्य होते.
म्हणजे त्याला विशेष संरक्षण मिळतं.
हो, त्यामुळे न्यायालयाच्या या सूचनेमुळे प्रशासनाला आता प्रत्येक झाडाची सखोल माहिती सादर करावी लागेल. ते सरसकट ही लहान झाड आहेत असं म्हणून मोकळे होऊ शकत नाहीत.
ठीक आहे, म्हणजे एका बाजूला प्रशासनाची गरज, दुसऱ्या बाजूला पर्यावरणवाद्यांचा शास्त्रीय विरोध आणि तिसऱ्या बाजूला न्यायालयाचे कायदेशीर निर्बंध.
पण नागरिक आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विचारत आहेत.
कुठला?
की मागच्या कुंभमेळ्यावेळी हेच साधुग्राम याच जागेवर उभारलं होतं, तेव्हा तर एवढी झाडं तोडली नव्हती, मग आताच असं काय घडलं?
बरोबर. हा प्रश्न थेट प्रशासनाच्या नियोजनावरच बोट ठेवतो. नागरिकांचं म्हणणं आहे की 2015 साली जेव्हा 2.5 लाख साधू आले होते, तेव्हा याच जागेवर झाडांना धक्का न लावता उत्तम व्यवस्थापन झालं होतं की नाही?
हो, झालं होतं.
मग आता 10 लाख साधू येणार आहेत, तर त्यांच्यासाठी नियोजन करताना झाडं वाचवून इतर पर्यायांचा विचार का केला नाही? जागा वाढवायची होती तर ती इतर मोकळ्या जागी का शोधली नाही? म्हणजे पर्यावरणाचा बळी देणे हाच एकमेव पर्याय तुमच्यासमोर होता का? हा त्यांचा सवाल आहे.
पण या वादाला आता एक असं वळण मिळालं आहे, जिथे पर्यावरणाचा आणि नियोजनाचा मुद्दा मागे पडून राजकारणच पुढे आलंय. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने या योजनेमागे एक वेगळाच हेतू असल्याचा गंभीर आरोप केलाय.
हो, आणि त्या आरोपामुळे या प्रकरणाला एक पूर्णपणे वेगळंच परिमाण मिळालंय. त्यांच्या मते कुंभमेळा हे फक्त एक कारण आहे, एक निमित्त आहे. खरा डाव काहीतरी वेगळाच आहे.
तो नेमका डाव काय आहे असं त्यांचं म्हणणं आहे?
आरोप असा आहे की ही जी मोक्याची हजारो कोटींची जागा आहे, ही मोकळी करून नंतर तिथे मोठमोठी कॉन्फरन्स हॉल आणि कन्व्हेन्शन सेंटर उभारण्याची योजना आहे.
अरे!
आणि ही जागा मोकळी करून काही ठराविक कंत्राटदारांच्या घशात घालण्याचा हा डाव आहे. म्हणजेच धर्माच्या नावाखाली व्यावसायिक हितसंबंध जपले जात आहेत.
हा तर खूपच गंभीर आरोप आहे. त्यांनी काही पुरावे दिले आहेत का?
त्यांनी काही कागदपत्र दाखवून दावा केला आहे की या कामाच्या टेंडरच्या कागदपत्रांमध्येच या भविष्यातील व्यावसायिक वापराचा उल्लेख आहे.
अच्छा. आणि याच संदर्भात एक घोषणा खूप चर्चेत आली, मोहे में राम और बगल में अदानी. या घोषणेचा नेमका अर्थ काय आहे आणि ती या वादाशी कशी जोडली जाते?
ही एक राजकीय घोषणा आहे जी मोह में राम बगल में छुरी या जुन्या हिंदी म्हणीवरून तयार केली आहे. सरकारवर टीका करण्यासाठी ती वापरली जाते आहे.
पण अदानी हा शब्द का?
हे बघ, इथे अदानी हा शब्द कोणत्या एका विशिष्ट उद्योगपतीसाठी वापरलेला नाहीये, तर तो मोठ्या कंट्रॅक्टदारांचं प्रतीक म्हणून वापरला जातोय असं त्यांच्या पक्षाकडून स्पष्ट करण्यात आलंय.
म्हणजे तोंडावर रामाचं नाव घ्यायचं आणि प्रत्यक्षात मात्र पडद्यामागे कंत्राटदारांचे हितसंबंध जपायचे, असा याचा अर्थ होतो?
अगदी तसंच. हा आरोप थेट सरकारच्या हेतूवरच प्रश्नचिन्ह निर्माण करतो की हा सगळा खटाटोप खरंच 10 लाख साधूंसाठी आहे की नंतर येणाऱ्या व्यावसायिक प्रकल्पांसाठी जमीन मोकळी करण्यासाठी आहे. या आरोपामुळे हा वाद आता फक्त पर्यावरण विरुद्ध श्रद्धा असा राहिलेला नाहीये.
त्याला पारदर्शकतेचा आणि संभाव्य भ्रष्टाचाराचाही एक पदर जोडला गेला आहे.
बरोबर. आणि यामुळे दोन्ही बाजू अधिकच ताठर झाल्या आहेत.
चला तर मग या सगळ्या धाग्यांना एकत्र जोडून पाहूया.
हे स्पष्ट आहे की नाशिकमधला हा वाद फक्त 1700 झाडं तोडण्यापुरता मर्यादित नाहीये.
नाही, अजिबात नाही.
यात श्रद्धा आहे, भव्य आयोजनाची गरज आहे, पर्यावरण आहे, नागरिकांचा हक्क आहे, न्यायालयाचा अंकुश आहे आणि आता तीव्र राजकारणही आहे. या सगळ्याची एक मोठी गुंतागुंत झाली आहे.
अगदी. हा वाद म्हणजे भारतासमोर वारंवार उभे राहणाऱ्या एका मोठ्या पेचाचं उत्तम उदाहरण आहे. एका बाजूला लाखो साधू आणि कोट्यावधी भाविकांसाठीच्या भव्य सोहळ्याची गरज आहे.
ज्यासाठी पायाभूत सुविधा आवश्यक आहेत.
हो, तर दुसऱ्या बाजूला या काही महिन्यांच्या तात्पुरत्या सोहळ्यासाठी पर्यावरणाची कायमस्वरूपी हानी करणं कितपत योग्य आहे, हा एक नैतिक प्रश्न आहे. अशा परिस्थितीत विकास आणि पर्यावरण यांच्यात संतुलन साधायचं कसं, हा खरा पेच आहे.
प्रशासनाची आश्वासनं, नागरिकांचा विरोध, न्यायालयाचा इशारा आणि राजकीय आरोप या सगळ्या बाजू आपण पाहिल्या, पण यातून एक मोठा आणि मूलभूत प्रश्न तयार होतो.
आणि तो प्रश्न केवळ नाशिकपुरता मर्यादित नाहीये. तो आपल्या देशाच्या नियोजन करण्याच्या पद्धतीवरच बोट ठेवतो.
म्हणजे?
म्हणजे आपण कुंभमेळ्यासारख्या भव्य पण तात्पुरत्या आयोजनांसाठी कायमस्वरूपी पर्यावरणाची किती किंमत मोजायला तयार आहोत? एका झाडाच्या बदल्यात 10 झाडं लावणं हे कागदावर चांगलं दिसतं, पण निसर्गाचं जे कधीही भरून न येणारं नुकसान होतं त्याचं काय?
खरंय.
हे प्रकरण दाखवतं की आपल्या नियोजन प्रक्रियेत कुठेतरी मोठा दोष आहे, जिथे आपण तात्पुरत्या सोयीसाठी कायमस्वरूपी नैसर्गिक वारसा गमावून बसतो.
आणि याच विचारावर आपण आजची चर्चा संपवूया. श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जातीये. 2003 साली नाशिकच्या कुंभमेळ्यात चेंगराचेंगरीची एक मोठी आणि दुर्दैवी दुर्घटना झाली होती, ज्यात अनेक भाविकांचा जीव गेला होता.
हो, ती खूप मोठी दुर्घटना होती.
त्यामुळे साहजिकच यावेळच्या आयोजनात सुरक्षिततेवर आणि गर्दी नियंत्रणावर प्रचंड भर दिला जातोय. हे गरजेचं आणि महत्त्वाचंही आहे. पण या पार्श्वभूमीवर विचार करण्यासारखा प्रश्न असा आहे की तात्पुरत्या सोहळ्यासाठी सुरक्षितता आणि उत्तम व्यवस्थापनाच्या नावाखाली पर्यावरणाची कायमस्वरूपी किंमत मोजण्याची मर्यादा आपण नेमकी कुठे ठरवायची, याचा विचार नक्की करा.